naigaon पूर्वेच्या naigaon Juchandra रस्त्यावरील जुन्या महावितरण कार्यालयाजवळ चारचाकी आणि ऑटोरिक्षाची जोरदार धडक लागून भीषण अपघात झाला आहे. हा अपघात बुधवारी रात्री 12:30च्या सुमारास घडला. यात 38 वर्षीय rickshaw चालक संजय बाबूलाल यादव हा जागीच ठार झाला, तर दोन प्रवासी व कार चालक असे 3 जण जखमी झाले आहेत. naigaon पूर्वेच्या भागातून जुचंद्र naigaon रस्ता गेला आहे. naigaon उड्डाणपूल खुला झाल्यापासून या मार्गावर वाहनांची वर्दळ प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे भरधाव वेगानं ही वाहने मार्गावर चालू लागली आहेत. गुरुवारी रात्री 12:30च्या सुमारास MH 48 CC 0180 या क्रमांकाची चारचाकी घेऊन चालक naigaon मार्गे भरधाव वेगाने जात असताना MH 04 HZ 1657 या ऑटोरिक्षाला जोराची धडक लागून भीषण अपघात घडला आहे. या अपघातात rickshaw चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. 38 वर्षीय संजय बाबू यादव असे या rickshaw चालकाचे नाव आहे, तर त्याच्या मागे बसलेले अक्षय कदम आणि सागर सावंत हे दोन प्रवासी जखमी झाले आहेत. तर कार चालक अमित पवार, 32 वर्षीय कार चालक अमित पवार हा जखमी झाला आहे. या प्रकरणी naigaon पोलिसांनी कार चालकाच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.